जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूलसाठी तयारी करणाऱ्या परिपूर्ण असा अभ्यासक्रम आम्ही आपणासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचच्या स्वरूपात घेऊन आलो आहोत. याचा आम्हाला आनंद आहे आणि आम्हाला जो महाराष्ट्रातून असा प्रतिसाद मिळतोय त्याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या शाळेसाठी जो उपक्रम घेतला जात होता YouTube Meet, sorry Google Meet, Zoom Meet, त्याऐवजी आम्ही यावर्षी चालू वर्षी यूट्यूब लाईव्ह करत आहोत, जेणेकरून आम्ही घेत असलेला अभ्यासक्रम महाराष्ट्रातील गोरगरीब शहरी ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सर्वांना फ्री उपलब्ध होईल, जेणेकरून याचा लाभ घेऊन आपण आपली बौद्धिक पातळी वाढवताल. आमच्या बॅचचे काही वैशिष्ट्य तुम्हाला कळवण्यास आम्हाला आनंद होतोय की दररोज लाईव्ह लेक्चर आपल्यास अनुभवायला मिळतील, प्रश्नसंच आमच्याकडून उपलब्ध करून दिले जातील, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चरचे अनलिमिटेड व्ह्यू तुम्हाला यूट्यूब आणि फेसबुकवरती पाहायला मिळेल. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. त्या सराव टेस्ट ऑनलाईन स्वरूपाच्या असतील आणि त्या सराव टेस्ट सोडवल्यानंतर शिक्षक आणि पालक यांना त्याचा निकाल पाहण्याची सुविधाही आमच्याकडून उपलब्ध करून दिली आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची प्रगती आपण वारंवार चेक करत राहाल. विद्यार्थी मित्रांनो, सराव टेस्टमध्ये पैकीचे पैकी मार्क मिळेपर्यंत तुम्ही परत परत ती सराव टेस्ट सोडवा, जेणेकरून आपला जास्तीत जास्त सराव होईल. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून काही विद्यार्थी PDF स्वरूपात नोट्सचा वापर करूनही जास्त अभ्यास करू शकतात. आणि आमच्या शाळेच्या वतीने आपल्याला कळवण्यात येते की आम्ही हा पूर्ण अभ्यासक्रम ना की फक्त भाषा विषय, ना की गणित, ना की मानसिक क्षमता चाचणी, ना की इंग्रजी, सर्व विषयांचा अभ्यासक्रम आम्ही या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून शिकवणार आहोत आणि तोही सर्व फ्री फ्री फ्री. त्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे शाळेचा, त्याचबरोबर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, जेणेकरून आपल्याला सर्व शैक्षणिक साहित्य एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल. तेथे सर्व लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील, जेणेकरून तुम्ही त्याचा उपभोग घेऊ शकाल. चला तर आजच्या तासिकेमध्ये आपण पाचवी जवाहर नवोदयमधील तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यापैकी भाषा विषयाचे लाईव्ह तासिकेचे आयोजन केले आहे. आम्हाला आपल्याला सांगताना आनंद होतोय की आपण कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक वापरला असता 50-60 उतार्यापेक्षा जास्त उतारे कोणत्याही प्रकाशनमध्ये आम्हाला आढळले नाही आणि 50-60 उतार्याचा सराव करून आपण भाषा विषयात पैकीची पैकी गुण विद्यार्थी मित्रांनो मिळवू शकत नाहीत. आपल्याला जास्तीत जास्त सरावासाठी जास्तीत जास्त उतार्यांचा आपल्याला वाचन किंवा सराव झाला पाहिजे. त्यासाठी आमच्या वतीने 200 प्लस PDF स्वरूपात उतारे तुम्हाला उपलब्ध करून दिले जात आहेत. त्याचबरोबर 200 प्लस ऑनलाईन सराव टेस्ट आपणासाठी उपलब्ध करून दिले जात आहे, जेणेकरून आपण स्वतःचे स्वयं मूल्यमापनही करू शकता, आपले पालक आपले शिक्षकही आपलं मूल्यमापन करू शकतील. त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयात भाषा विषयासाठी आम्ही 50 प्लस लाईव्ह तासिकेचे लेक्चर आयोजन केले आहे. गणितासाठी 200 प्लस लेक्चर आहेत, मानसिक क्षमतासाठी 200 प्लस लेक्चर आहेत. वर्षभरात 450 प्लस लेक्चर आपल्यासाठी आम्ही लाईव्ह करणार आहोत. त्यासाठी आपण फक्त व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी सोमनाथ सोनवणे आज आपणासाठी उतारा क्रमांक 26 घेऊन आलो आहे. चला तुमच्या समोर उतारा क्रमांक 26. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक 26 मधील प्रश्नाचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा व ऑनलाईन सराव टेस्टचा अभ्यास करून भाषा विषयाचे 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवतात याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. फक्त आपण तो सर्व अभ्यासक्रम, सर्व सराव टेस्ट सोडवायच्यात, अनुभवायच्यात. चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक 26 मी तुमच्या स्क्रीनवर पाठवला आहे. तुम्ही तो 1 मिनिटात वाचाल. तुम्हाला 1 मिनिटाचा अवधी देतो, जेणेकरून तुमचा वाचनाचाही सराव वाढेल आणि नंतर आपण तो उतारा वरील प्रश्न सोडवणार आहोत. छोटा उतारा आहे पहा, लवकर वाचा. आसावरी, महेश, इमोजी टाकू नका, बाकीच्या मुलांना डिस्टर्ब करू नका, इमोजी टाकू नका. पहा, चौरेने रीड केला, वाचला म्हणून टाकलंय. विद्यार्थ्यांचं वाचण्याचं स्पीड खूप वाढत चाललंय, मला आनंद होतोय. आरती, प्रीती, इमोजी टाकू नका मोबाईलवरून. इमोजी टाकण्यासाठी आई वडिलांनी मोबाईल तुमच्या हातात दिले नाहीत, अभ्यास करण्यासाठी दिलेले आहेत. असले चाळे इथे करू नका. आरती, प्रीती, सोनल, चला विद्यार्थी मित्रांनो, अर्ध्या मिनिटातच तुम्ही उतारा वाचलाय, तुमचं वाचनाचं स्पीड खूप वाढलंय. अभिनंदन तुमच्या सर्वांचं. चला उतारा क्रमांक 26 मी वाचन करतो, तुम्ही श्रवण करताल, ऐकताल, जेणेकरून आपल्या उतारावरील सर्व प्रश्नाची उत्तरं योग्य देता येतील. उतारा क्रमांक 26, आपण सुंदर दिसण्यासाठी इतर कोणत्याही दागिन्यापेक्षा नीट नाटके व श्रेष्ठ दागिना आहे व तो विनामूल्य मिळणारा आहे. नीट नाटकेपणाच्या विरुद्धार्थी गबाळेपणा हा शब्द वापरात येईल. गबाळा माणूस आहे त्यापेक्षा चांगला कसा दिसणार? कितीही सौंदर्य प्रसाधने वापरले तरी गबाळेपणा राहणारच, माणूस व्यवस्थित दिसणार नाही. नीटनाटकेपणा या वृत्तीत असावा लागतो, तो एक स्वभाव असावा लागतो की एक सवय होऊन जाते. आपले कपडे, आपले बोलणे, चालणे, वागणे, लिहिणे या क्रिया नीटनाटकेपणाने केल्यास आपोआप खुलून दिसतात. पहा, काही जण फक्त मेकअप करतात पण वागणं नीट नसतं. म्हणजे मला कोणाला नावं ठेवायचे नाही, पण काही जण स्वभावाने बाहेरून दिसायला खूप सुंदर असतात, सॉरी दिसायला खूप सुंदर असतात पण स्वभावाने फार कपटी असतात. म्हणजे त्यांच्या मनात दुसऱ्याबद्दल सतत द्वेष, राग, लोभ, त्यांच्याकडून काहीतरी मिळवण्याची लोभ त्यांच्या मनात असतो. त्यामुळे ते बाहेरून जरी सुंदर दिसत असले तरी त्या माणसाच्या जवळ कोणी जात नाही. अशा प्रकारचा उतारा आहे. या उतारावरील पहिला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला उतार्यातले शब्दांची उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला वरती स्क्रीनवर उताराही दिलेला असतो आणि खाली प्रश्नही दिलेला असतात. लाल रंगामध्ये आपल्या पुढे पहिला प्रश्न, आपण सुंदर दिसण्यासाठी कशाचा दागिना असावा? आपण सुंदर दिसण्यासाठी कशाचा दागिना असावा? सोन्याचा, पंचरत्नाचा, हिऱ्यांचा की नीटनाटकेपणाचा? पहा, विद्यार्थ्यांनी उतारा वाचलाय आणि इतका सराव झालाय तुमचा की तुम्ही मी बोलतानाच तुम्ही उत्तर टाईप करताय. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, याच गतीने जर अभ्यास करत घेतात तर 2 तासाचा पेपर आपण 1.5 तासात सोडू शकाल असं मला वाटायला लागले. वैष्णवी सोनवणे डी उत्तर देत आहे, ओम सोनवणे डी उत्तर देत आहे, चौरे डी उत्तर देत आहे, प्रशांत सानप डी, कृष्णा डी उत्तर देतोय, भोवर यशस्वी डी उत्तर देते, गायकवाड डी उत्तर देते. गायकवाड खाडे तुम्ही टाकताना प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक टाकत जा, जेणेकरून मला कळेल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देताय. कदम डी उत्तर देत आहे, गोरेने मेसेज डिलीट केला, माने डी उत्तर देत आहे, सृष्टी गांडा डी उत्तर देत आहे. एकही विद्यार्थ्याचं उत्तर चुकलं नाही. सर्व उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन.
असाच अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पहिला, आपण सुंदर दिसण्यासाठी कशाचा दागिना असावा? आपल्या अंगावर सोन्याचा, हिऱ्यांचा, मोत्यांचे हार असल्याने आपण सुंदर दिसणार नाही, तर आपले राहणीमान नीटनाटके असले पाहिजे. हाच खरा दागिना मानवी जीवनात आहे. आणि उतार्याचं उत्तरही, उतार्यातील पहिल्या प्रश्नाचं उत्तरही योग्य उत्तर आहे, नीटनाटकेपणा. पहा, उतार्यातली शेवटची ओळ पहा. या क्रिया नीटनाटकेपणा केल्यास आपोआप खुलून दिसतात. या उतार्यातील एकदम शेवटची ओळ पहा. पांडव डी उत्तर देत आहे, अभिनंदन. गोरे डी उत्तर देत आहे, अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. उतारा सोपा आहे, मला वाटत नाही कोणाचं उत्तर चुकल. आपला योग्य ट्रॅकवर आपण सगळेजण आहोत. तुमच्यासोबत मीही आहे. मला आनंद होतोय तुमच्यासोबत हा उतारा सादर करताना. प्रशांत सानप हे उत्तर देतोय. प्रश्न अजून वाचलाच नाही तोवरच त्यांचे उत्तर आले. म्हणजे तुम्ही माझ्या आधी वाचन करून लगेच पटकन उत्तर टाकताय, तुम्हाला उत्तर समजलं याचा अर्थ नीटनाटकेपणा हा दागिन्याचे मूल्य किती? विनामूल्य 5400 की 1 लक्ष? पर्याय ए विनामूल्य, पर्याय बी 5000, पर्याय सी 400, पर्याय डी 1 लक्ष. चला, Prashant Sanap A, Vaishnavi Sonawane A, Om Sonawane A, Amruta Mane A उत्तर देते, पांडव डी उत्तर देत आहे 1 लक्ष. हा सॉरी, पहिल्या प्रश्नाचं उत्तर येते. चौरे ए उत्तर देत आहे, कृष्णा ए उत्तर देतोय, यशस्वी ए उत्तर देते, गायकवाड ए उत्तर देते, सृष्टी गंडाळ ए, गोरे ए, कदम दुसऱ्या प्रश्नाचं हरी कदम ए उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, असाच अभ्यास करत चला. आपल्या मित्रांनाही लाईव्ह तासिकेची लिंक पाठवत चला, तेही या लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील आणि आपल्या बौद्धिक पातळी वाढवतील. चला, सर्व फ्री असतं, पण फ्रीची किंमत या जगामध्ये नसते. आम्हालाही त्याचा अनुभव आलेला आहे, तरी पण आम्ही आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व आपणास फ्री उपलब्ध करून देत आहे. प्रश्न दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नीटनाटकेपणा या दागिन्याचे मूल्य विनामूल्य. हा पर्याय एकदम योग्य आहे, पर्याय क्रमांक ए. चला, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, गबाळा या शब्दाचा विरुद्धार्थी कोणता शब्द आहे? गबाळा या शब्दाचा, बघा उतार्याच्या बाहेरील हा प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न आपले मार्क घेऊन जातात, आपल्याला पडून देत नाहीत, कमी मार्क पाडतात. आपला समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, लिंग, वचन, विभक्ती या सर्व गोष्टींचा आपल्याला व्याकरणाचा अभ्यास करणार लागणार आहे. तो पण आपण तासिका घेणार आहोत. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर यायला लागले. पहा, कृष्णा खाडे डी उत्तर देतोय, वैष्णवी डी उत्तर देते, ओम डी उत्तर देते, मीरा गायकवाड बी उत्तर कितव्या प्रश्नाचं दिलंय? मोहन खाडे डी उत्तर देत आहे, कृष्णा डी उत्तर देतोय, माने अमृता माने डी उत्तर देत आहे, चौरे डी उत्तर देत आहे, प्रशांत सानप डी, भोवर यशस्वी भोवर डी उत्तर देत आहे, हरी कदम डी, पांडव डी, कृष्णा खाडे डी आणि गोरे डी. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिलं आहे. प्रश्न तिसरा, गबाळा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? गबाळा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पर्याय डी नीटनाटकेपणा. पहा, गबाळा कधी कधी वाचताना बावळा पण आपल्याला बरोबर वाचतो. पर्याय ए बावळा, पर्याय बी धांदरट, पर्याय सी विसरभोळा आणि पर्याय डी नीटनाटकेपणा. पहा, तर याच्यातलं प्रश्न क्रमांक 3चं योग्य उत्तर आहे डी नीटनाटकेपणा. चला तर तुमच्या स्क्रीनवर प्रश्न तिसऱ्याचं डी उत्तर देणाऱ्या सर्व तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न चौथा, कोणत्या गोष्टीत नीटनाटकेपणा असणे महत्त्वाचे आहे? कोणत्या गोष्टीत नीटनाटकेपणा असणे महत्त्वाचे आहे? पर्याय ए घातलेल्या अलंकारात, पर्याय बी वागण्यात, पर्याय सी कपड्यात आणि पर्याय डी दिसण्यात. चला प्रशांत उत्तर आले B, Vaishnavi B, Om B, Krishna B, Chaure Yashasvi sorry Chaure B उत्तर दिलंय, माने बी उत्तर दिलंय, भोवर यशस्वी भोवर बी उत्तर दिलंय, आसावरी सानप, महेश सानप बी उत्तर देत आहे, मीरा गायकवाड बी, खाडे मोहन खाडे बी, संदीप गोरे सॉरी गोरे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बी बीच्या ऐवजी डी टाईप केलं. पांडव बी, हरी कदम बी. चला बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. प्रश्न चौथा, कोणत्या गोष्टीचा नीटनाटकेपणा असणे महत्वाचे आहे? तर पर्याय बी योग्य आहे, वागण्यात नीटनाटकेपणा असणे गरजेचे आहे, जेणेकरून मानवी स्वभाव चांगला होईल. पहा, बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी क्रमांक 26 वरील शेवटचा प्रश्न, आपण कशाची सवय लावून घेतली पाहिजे? पर्याय ए उधळपट्टी करणे, पर्याय बी ऐश आराम राहण्याची, पर्याय सी गबाळेपणे राहण्याची आणि पर्याय डी नीटनाटकेपणे राहण्याची.
चला या उत्तरावर शेवटचा प्रश्न. ओम डी उत्तर देतोय, Chaure D, Vaishnavi D, Prashant D, Krishna D, Gaikwad D उत्तर देत आहे, पांडव डी उत्तर देत आहे, Bhavar Yashasvi D, Hari Kadam D, Amruta Mane D उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण जशी जशी तासिकाचे क्रम वाढत चाललाय तस तसे आपले लाईव्ह येणारे विद्यार्थ्यांची संख्या वाढत चालली. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आज एक दोन प्रश्न सोडता जास्त चुका झाल्या नाहीत. Srushti Gandhal D, Mahesh Sanap, Asavari Sanap D, Mohan Khade D उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. चला अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक 26 येथे थांबवत आहोत. चला आम्हाला आनंद होतो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातून आम्हाला योग्य असा चांगला प्रतिसाद, अपेक्षित नसलेला प्रतिसाद मिळतोय. शिक्षकांचे, पालकाचे फोन येत आहेत मला की तुम्ही चांगला उपक्रम हाती घेतलाय. बऱ्याच जणांना शंका आहे की ह्या उपक्रमामध्ये तुम्ही सुरुवातीला काही शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक गोष्टी फ्री देता, नंतर तुम्ही त्याची पैशाची आकारणी कराल. विद्यार्थी मित्रांनो, पैशाची आकारणी करायची असतं तर मी पहिल्या दिवसापासून या तासिकेला काही ना काही फी आकारणी केली असती, परंतु आमच्या शाळेच्या वतीने घेतल्या जाणारा हा उपक्रम सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्री स्वरूपात उपलब्ध आहे. जोपर्यंत आपले 15 जूनपर्यंत शाळा चालू होत नाही तोपर्यंत 2 किंवा 3 किंवा 4 तासिका घेण्याचं नियोजन माझ्याकडून करण्यात येणार आहे, जेणेकरून दिवसभरात विद्यार्थी आपल्या आपल्या सवडीनुसार त्या तासिका करतील. तासिका झाल्यानंतर त्या लिंकवर ऑफलाईन पद्धतीने आपण ती तासिका पुन्हा पाहू शकता, रिपीट रिपीट पाहू शकता. तुम्हाला सर्व लिंक मिळण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तो यूट्यूब चॅनल आपला प्रमोट होईल आणि इतर विद्यार्थ्यांनाही तो चॅनल वरती शो होईल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचे फायदे असे आहेत मॅडम विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य उपलब्ध होईल, सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. आपला मोबाईल हरवला, अनइन्स्टॉल झाला, व्हॉट्सअप निघून गेलं, डिलीट झालं, त्याचा डाटा करप्ट झाला तर आपल्याला त्या लिंक उपलब्ध होणार नाहीत. पण टेलिग्राम जर आपण जॉईन केलं तर टेलिग्रामवरती आपल्याला सर्व लिंक्स, सर्व PDF, सर्व टेस्ट आपल्याला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. त्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यानंतर आपण आपल्या झालेल्या तासिकेतील यूट्यूबचे व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड केले आहेत. आपल्याला ज्या उतार्याचा अभ्यास करायचा आहे, ज्या उतार्या क्रमांकाचा अभ्यास करायचा आहे किंवा ज्या उतार्याच्या टेस्ट सोडवताना आपले प्रश्न चुकतायत त्याच प्रकार त्याच यूट्यूबचा व्हिडिओ पाहून आपण त्या उतार्यावरचा योग्य अभ्यास करू शकाल. त्यासाठी तुम्हाला झालेली व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळतील.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं तासिकेचा थांबवत आहोत. तुम्हाला दाखवतो मी प्लेलिस्टमध्ये तुम्हाला कसं जायचं आहे. पहा, यूट्यूबवरती गेल्यानंतर तुम्हाला यूट्यूबमध्ये गेल्यानंतर तुम्ही आमच्या शाळेचा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला अशा स्वरूपाची स्क्रीन शाळेचा लोगो दिसेल. याच्यामध्ये हा प्लेलिस्ट नावाचं म्हणजे होम, 2 नंबरचा व्हिडिओ, 3 नंबरचा शॉर्ट व्हिडिओ, 4 नंबरचा लाईव्ह व्हिडिओ आणि 5 नंबरचा ऑप्शन तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल. त्या प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सध्या 2 प्लेलिस्ट दिसत आहेत. त्याच्या जवाहर नवोदय उतारा क्रमांक 1 ते 200 पर्यंत लाईव्ह लेक्चर जे आपण सध्या घेत आहोत, ते लाईव्ह लेक्चरचे लिंक तुम्हाला ते व्हिडिओ सगळे तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर दुसरा प्लेलिस्ट आहे जवाहर नवोदय उतारा क्रमांक 1 ते 200 प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ. त्या रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, जे आपण शाळेमध्ये किंवा आमच्या शाळेमध्ये किंवा घेतले जाणार आहेत ते रेकॉर्डेड तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. तिथे जा आणि तुम्ही ते रेकॉर्डेड व्हिडिओ ज्या उतार्यामध्ये तुम्हाला शंका आहे, प्रश्न आहे, ते तुम्ही पाहावे आणि आपला अभ्यास कंटिन्यू ठेवावा. सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. चला, आज आपण इथं उतारा क्रमांक 26 थांबवत आहोत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. असाच प्रतिसाद द्या. आपला यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून तेही या फ्री सुविधेचा लाभ घेऊ शकतील. Thank you so much.